अगं बाई होच की. अगं बाई होच. मला ट्रेंडिंगची लागली उचकी. अगं बाई होच की. अगं बाई होच की. मला ट्रेंडिंगची लागली उचकी.
हा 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 हा.
बरं वाटलं ना? हम्म.
हो ग, गेले सात आठ दिवस घरात घरात घरातच होते ना मी.
अगं, पावसाने काय दाणादाण उडवली होती गेल्या आठवड्यात. मीही घरीच होते, कुठे जाणार, कसं जाणार?
हम्म. इतकं असं बोर आणि डल वाटत होतं.
हम्म.
मला तर असं वाटतं की माझं बीपीच लो झालंय.
हो, बापरे, काळजी घे बाई, एकदा डॉक्टरला दाखवून ये. नाही काय आहे, हल्ली ना खूप वेगवेगळ्या प्रकारच्या साथी सुरू असतात ना, मग घरच्यांना कुणाला काही झालं तर आपण स्ट्रॉंग उभं राहावं लागतं, म्हणून काळजी घे आणि एकदा डॉक्टरला दाखवून ये.
घरचे सगळे ओके आहेत ग, त्यांचं काहीच नाही. माझंच बीपी नक्की लो आहे माझं. माझं मला कळतंय ना.
बापरे, काळजी घे बाई.
अगं मी गुगल केलं ना त्याच्यावरनं, म्हणजे त्याचे सगळे सिमटम्स बघितले ना, तर मला तर असं वाटतं की मला हायपोथायरॉइड आहे.
हो बापरे, काळजी घे हा.
काळजी तर असतेच ग, सगळ्यांची काळजी, म्हणजे यांची काळजी, आईबाबांची काळजी, माझी काळजी. त्याच्यामुळे तुला माहितीये मला आजकाल रात्रीची छान झोप लागत नाही ग. त्यामुळे मला असं वाटतंय मला असं बॉर्डर लाईन इन्सोमनिया पण असणार.
तू ना फार विचार करतेस रुजुता, कशाला एवढा विचार करतेस? नशिबाने आपल्या दोघींच्या घरी सगळं छान सुरू आहे, नको एवढी काळजी करू.
हो ग, पण असं ना मध्ये मध्ये असं डल वाटतं, अंगात त्राण नाही असं वाटतं. मला वाटतं मला डायबिटीज असणार.
डायबिटीस? पण तुला कसं कळलं? म्हणजे डायबिटीसचे असे काही सिमटम्स दिसतात का? मला माहित नाहीये.
मलाही माहित नाहीये, पण मी गुगल केलं ना, डायबिटीज असणार मला.
तू बघ बाई रुजुता, जरा काळजीच घे हा, कारण काय आहे, हे वय असतं ना, आता या वयात असा एखादा आजार मागे लागला ना की तो पाठ सोडत नाही.
हो ना, तसंच आर्थरायटिस माझ्या कायमचा मागे लागलाय ना, तो जातच नाहीये, आपला राहिलाच आहे माझ्या बरोबर. आता बघ मी इथून तिथे चालत गेले ना, थांब, आता मी इथे बसले ना, ऐको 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 की पाय दुखतातच ग. उभी राहिले की पाय दुखतात, दुखतच असतात पाय.
अगं काय होतं रुजुता, आपण ना दिवसभर खूप उभ्या असतो, स्वयंपाकघरात उभ्या असतो, मुलांच्या मागे मागे पळत असतो, दिवसभर घरात कामं सुरू असतात, आत बाहेर सुरू असतं, म्हणून पाय दुखतात ग. आणि आपल्या लक्षात येत नाही आपण एवढं सगळं करत असतो ते. बाकी काय एवढं आर्थरायटिस पर्यंत काही लगेच एवढं होत नाही, डोंट वरी.
अगं नाही, पण मला आहे, कारण मी गुगलवर सिमटम्स बघितले ना तर त्यांनी आता असंही सांगितलं की किडनीचा इश्यू पण असणार, त्यामुळे पण पाय दुखतात.
अरे बापरे, जाऊ दे बाई, आजारपणाचे वगैरे विषयच नको, मला फार टेन्शन येतं.
हम्म.
तू आपली चहा पी, या हवेमध्ये मस्त आलं घालून चहा केलाय, एन्जॉय.
आलं घातलंयस तू, तरीच मला सुरुवातीला वाटलंच. अगं आलं म्हणजे बोंब, उष्णता होते ना मला पोटात, ते अल्सर्स आहेत ना.
अल्सर?
हम्म.
मग जाऊ दे, तू ते मला दे बाई, तो तू नको पिऊस तो चहा, मी तुझ्यासाठी दुसरा करते.
नाही नाही आता करत नको बसूस, it's okay it's okay, एवढं काही नाही.
पण
अगं या हवेत प्या असं म्हणतात ना आल्याचा चहा, बरोबर आहे तुझं, अगदी बरोबर आहे. कारण मला कफ पण होतो ना अधूनमधून. अगं निमोनिया पण झालाय.
न्यूमोनिया हा एक खूप गंभीर आजार आहे रुजुता. न्यूमोनिया असा नाही होत पटकन कुणालाही.
काय आता काय सांगू तुला.
आता फक्त हार्ट अटॅक राहिला असेल ना, एकदा तो झाला की सिलेबस कम्प्लीट.
कालच मी यांना म्हणाले डावा हात दुखतोय, जबरदस्त दुखत होता, मला असं वाटतंय माइल्ड अटॅक येऊनच गेलाय.
चला, म्हणजे काही राहून गेलं असं नको वाटायला, नाही का? आता फक्त एकदा डोक्यात बिघाड आहे का ते चेक करून घे आणि मेडिकल Insurance पॉलिसी तेवढी काढून घे, तुला लागेल.
डोक्याला काहीच नाही झालंय माझ्या, बरी आहेस ना? आणि ते मेडिकल Insurance वर वगैरे माझा विश्वास नाहीये.
का?
अगं ते फसवायलाच बसलेले असतात आपल्याला, खोटं असतं ते सगळं.
म्हणजे तू शिंकलीस तरी तुला न्यूमोनिया झालाय असं गुगल सांगतो ते खरंय, पण तुला जर खरंच न्यूमोनिया झाला तर त्याच्या ट्रीटमेंटसाठी तुला अमाप पैसा खर्च करावा लागेल, त्यासाठी मेडिकल Insurance पॉलिसी लागेल. हे खोटं आणि चुकीचं आहे. यातूनच तुझ्या डोक्यात बिघाड झालाय हे सिद्ध होतंय रुजुता. त्यामुळे बाकीचे सगळे आजार बाजूला ठेव आणि आधी जाऊन डोकं चेक करून घे.
अगं डोक्याला काही झालं नाहीये सांगते तर. तुला सांगू का मुग्धा, हा मेडिकल Insurance वगैरे हा सगळा धंदा आहे, धंदा आपल्याकडून पैसे उकळण्याचा. आणि हे आजार वगैरे शेवटी सगळं देवाच्या हातात असतं ग, नशिबात जे असतं ते होतच.
देव आपल्याला आजार देत नसतो, आपली लाईफस्टाईल आपल्याला आजार देत असते. आणि तुझ्याकडे असे एकरकमी तीस पस्तीस लाख रुपये ट्रीटमेंटसाठी देण्यासाठी असतील तर तू ते आनंदाने दे, आमच्याकडे नाहीये. त्याच्यामुळे आमच्या घरात तरी आम्ही सगळ्यांनी मेडिकल Insurance पॉलिसी काढली आहे आणि आम्ही वेळच्या वेळी त्याचं प्रीमियम भरतो.
ए, हे बघ हे बघ क- कदाचित अ, यांनी काढलाही असेल अगं, म्हणजे मला तसं काही फार माहिती नाही, म्हणजे मी कधी विचारलंच नाही ना.
मेडिकल Insurance आहे की नाही, तो काढलाय का, तो कितीचा आहे, आपल्याला प्रीमियम किती भरावा लागतो, इतक्या बेसिक गोष्टी माहीत नसून कसं चालेल? तू ते जे गुगलवर फालतू आजार आणि त्यांचे सिम्पटम्स शोधत असतेस ना, त्याच्यापेक्षा ही चौकशी कर.
अगं पण मला सांग, समजा तशी वेळ आलीच तर मित्र, नातेवाईक हे सगळे करतात की मदत, त्यासाठी अगदी मेडिकल Insurance वगैरे कशाला हवाय? मग एवढा गोतावळा गोळा करून ठेवलाय त्याचा काय उपयोग?
हे बघ, अडी अडचणीला आपण एकमेकांबरोबर आहोतच, पण मदत करणं आणि ह्या एवढ्या मोठ्या खर्चासाठी आपल्या मित्रावर किंवा मैत्रिणीवर अवलंबून असणं किंवा नातेवाईकांवर अवलंबून असणं ही वेगळी गोष्ट झाली. मला नाही वाटत सध्याच्या काळात कुणाही मध्यमवर्गीय सामान्य माणसाकडे असे कोणाला तरी उचलून देण्यासाठी पंचवीस लाख रुपये वगैरे तयार असतात. नाही नाही नाही, हे बघ, पहिल्यांदा घरी जा आणि मेडिकल Insurance आहे की नाही हे नवऱ्याला स्पष्ट विचार, आणि जर नसेल तर त्याच्या डोक्यावर बसून त्याला तो काढायला लाव. हे माझी मैत्रीण इतकी बेसिक गोष्टींबद्दल इग्नरंट असणारी आणि काही कशाचं काही पडलेलंच नसणार अशी नसूच शकते. तुला जर मैत्रीचा Assurance हवा असेल ना तर मेडिकल Insurance काढावाच लागेल, कळलं का?
अगं बाई होच की.
हम्म. चहा पी, आलं घातलेला, अल्सर होणारे म्हणे. ते बारीक सारीक आजारांसाठी गुगल सर्च करणं आधी बंद कर, मॅड. <laughs> तर मित्रमैत्रिणींनो, मेडिकल Insurance पॉलिसी ही काळाची गरज आहे आणि तरी सुद्धा अजूनही या इतक्या बेसिक गोष्टी न केलेलं कुणीतरी असेलच ना तुमच्या आजूबाजूला, त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा.
आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर जर मेडिकल Insurance नसेल आणि तुम्ही आमच्या आग्रहास्तव मेडिकल Insurance काढला तर आम्हाला दोघींनाही खूप आनंद होणार आहे. त्यामुळे कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा. भेटूया लवकरच. Bye bye. Bye.